सभापतींची कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ. साकोली पंचायत समितीतील प्रकार, अधिकारी कर्मचारींतर्फे तीव्र निषेध व लेखणी बंद. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा. मासिक सभा संपल्यावर पंचायत समिती सभापतींनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना अवांतर भाषेत अश्लील शिवीगाळ करीत शासकीय कर्मचाऱ्यांची मानहानी केली. त्यांनी सर्वांची जाहीर माफी मागावी. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत लेखणी बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेत सोमवार बावीस सप्टेंबरला खंड विकास अधिकारी व आमदार नाना पटोले यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणी साकोलीत चांगलेच वातावरण तापलेले आहे. शुक्रवार एकोणवीस सप्टेंबरला पंचायत समितीत मासिक सभा संपल्यावर सभापती ललित शंकर हेमणे यांनी पंचायत समितीमधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना अवांतर भाषेत अश्लील शिवीगाळ करीत सर्व अधिकारी कर्मचारी चोर आहेत, पैसे घेतल्याशिवाय कोणतेही काम करीत नाहीत, कोणीही दुधाने धुतलेले नाहीत, दारूसाठी मागे मागे येतात, अशा प्रकारच्या अशोभनीय भाषेत स्वतःच्या कक्षात व कक्षाबाहेर कार्यालयाच्या वरांड्यात मोठमोठ्या आवाजात ओरडून बोलत अश्लील व अशोभनीय भाषेत शिवीगाळ केली. याशिवाय कार्यालयातील महिला अधिकारी कर्मचारी उपस्थित असताना सुद्धा अश्लील भाषेत शिवीगाळ केली. ही बाब कार्यालयीन दृष्टीने अत्यंत अशोभनीय आहे व अधिकारी कर्मचारी यांचे आत्मसन्मान खच्चीकरण करणारी आहे. सदर प्रकरणामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. सदर घडलेल्या घटनेचा आम्ही सर्व अधिकारी व कर्मचारी तीव्र निषेध करून सभापती पंचायत समिती साकोली हे जोपर्यंत घडलेल्या प्रकारावर पंचायत समिती साकोली कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांची जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत दिनांक बावीस सप्टेंबर पासून आम्ही खालील सही करणारे अधिकारी व कर्मचारी ग्रामपंचायत अधिकारी यांनी लेखणी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे, असे निवेदन आमदार नाना पटोले, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भंडारा यांना सुद्धा देण्यात आले. या प्रसंगी पंचायत समितीमधील सर्व कर्मचारी व अधिकारी तसेच सर्व ग्रामपंचायत अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते व ग्रामपंचायत अधिकारी संघटनांनी सुद्धा निवेदन दिले. या संतापजनक प्रकारामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीतील वातावरण तापले असून एक पदस्थ सभापतींना अधिकारी व कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ ही भाषा शोभून दिसते का? या प्रकाराने सर्व जनतेसमोर आमचा अपमान झाला. यावर तातडीने दखल घेतली नाही तर लेखणी बंद आंदोलन सुरू राहील, अशी प्रतिक्रिया साकोली पंचायत समितीच्या आवारात सुरू होती. सदर निवेदनात गटविकास अधिकारी पी व्ही जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप समरीत, गट शिक्षण अधिकारी विजय आदमणी यासह अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.